राज्याचे मुख्यमंत्री कोण? आणि म्हणून ही नंतरची टिंगलटवाळी झाली. त्याचं कारण Eknath Shinde आणि अजितदादांना भारतीय जनता पार्टी कवडीचं महत्व देत नाही. असं आहे की मुळामध्ये भारतीय जनता पार्टीने पहिले आपल्या वीस जागा जाहीर केल्या. वीस जागा जाहीर केल्यानंतर तीन जागा जाहीर केल्या. तेवीस जागा जाहीर होईपर्यंत कुठलाही सर्वे रिपोर्ट बाहेर आला नाही. आणि मग Eknath Shinde ना किंवा अजितदादा पवारांना जागा ज्या द्यायच्या होत्या तिथे सर्वे कसा आला? राज्याचे मुख्यमंत्री कोण? एकनाथराव शिंदे. त्यांच्या जागांचा सर्वे करणारा भाजपा कोण? आणि म्हणून एकनाथराव शिंदे हे भाजपाच्या हातचं नाममात्र, मी पुढचा शब्द वापरत नाही. आणि म्हणून ही नंतरची टिंगलटवाळी झाली की ह्या जागांवरून. त्याचं कारण Eknath Shinde आणि अजितदादांना भारतीय जनता पार्टी कवडीचं महत्व देत नाही. असं आहे की ही निवडणूक खरोखरच जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये, दहा वर्षापूर्वी जनते खूप मोठ्या विश्वासानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी दिली. परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर आज देशाचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू हे आज आपल्यामधून जाऊन किती वर्ष आली? साठ वर्ष झाली. अरे, देशाच्या माजी पंतप्रधानांबद्दल तुम्ही टीका टिप्पणी आरोप करून सत्तेवर आला तिथपर्यंत ठीक आहे, पण सत्तेवर आल्यानंतर तुम्ही त्यांचा आदर राखायला पाहिजे होता आणि आपलं काम सांगायला पाहिजे होतं. पण आपली मन की बात, मन की बात, मन की बात, याचा अर्थ असा झाला की मी म्हणेन, मी बोलेन तेच खरं, मी ठर बांधीन ते तोरण आणि मी ठरवीन ते धोरण. पण या देशातली जनता जागरूक आहे, सुजाण आहे, चौकस आहे. त्यांना कळून चुकलं की या माणसाला आणखीन जर आपण संधी दिली तर देशाचं वाटोळं तर झालेलंच आहे, पण पार देश रसातळाला जाईल. आणि म्हणून आम्ही नाममात्र उमेदवार आहोत, आघाडी म्हणून आम्ही उमेदवार आहोत, परंतु ही निवडणूक जनतेनंच हातामध्ये घेतलेली असल्यामुळं आम्हाला आमचे उमेदवार निवडून येण्याची यत्किंचितही चिंता नाही.